आपल्या या सिरीजमध्ये ताऱ्यांबद्दल आपलं एवढं डिस्कशन सुरू आहे, आपण रोज ऑब्झर्वसुद्धा करतोय. रात्री या सगळ्या चांदण्या बघताना असं कधी वाटलं का की काही तारे असे आहेत जे ह्या सगळ्या गर्दीत असे ग्रुप करून बसलेले आहेत? आज जरा त्यांच्याबद्दल बोलू. Welcome to Astronomy 101 series, जिथं आपण पूर्ण युनिव्हर्स एक्सप्लोअर करतोय one episode at a time. याच ताऱ्यांच्या अशा ह्या ग्रुप्सला कॉन्स्टेलेशन म्हणतात, आपल्या भाषेत नक्षत्र. नक्षत्राचं नाव काढलं की रोहिणी, आश्लेषा, कृतिका अशा बऱ्याच नक्षत्रांची नावं तुम्ही कधी ना कधी ऐकली असतील. मृग नक्षत्राच्या पावसाबद्दल तर आजी आजोबाकडून कधीतरी ऐकलंच असेल. या सगळ्या नक्षत्रांबद्दल तुम्हाला जर डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा. पण आज आपण बघणार आहेत उघड्या डोळ्यांनी रोज दिसणारे असे काही कॉन्स्टिलेशन्स जे तुम्हाला माहीत असायला पाहिजेत. उघड्या डोळ्यांनी दिसणारं आणि एकदम सहज ओळखू येणारं पहिलं कॉन्स्टिलेशन आहे सप्तर्षी. त्याला अजून बाकी नावं आहेत जसं की उर्सा मेजर आणि बिग डिपर. चमच्याच्या आकाराचं हे कॉन्स्टिलेशन तुम्ही एकदा स्पॉट केलं की नंतर कधीही आकाशात बघा, पूर्ण ह्या गर्दीमध्ये तुम्हाला लगेच ओळखू येईल. दुसरं आहे ओरायन किंवा हंटर. ह्या नक्षत्राला ओळखायचा पॉईंट म्हणजे ह्या तीन चांदण्या. सात बहिणी किंवा तारावृंद नावाचं हे नक्षत्र एक ताऱ्यांचा गुच्छ आहे आणि याच्याबद्दल तर एक लहानपणापासून वेगळीच क्युरिओसिटी. त्यानंतर सहज स्पॉट करता येईल किंवा ओळखू येईल असं हे डब्ल्यू किंवा यम आकाराचं हे कॉन्स्टिलेशन, ह्याचं नाव आहे कॅसिओपिया. ज्या ज्या कॉन्स्टिलेशन्सबद्दल मी बोललो त्यांच्या ग्रुपमध्ये अजून अनेक तारे असतात, पण या उघड्या डोळ्यांनी सहज दिसणाऱ्या ताऱ्यांमुळे आपल्याला लगेच स्पॉट करता येतात. आपल्या भारतीय पौराणिक कथांमध्ये प्रत्येक नक्षत्रामागं एक इंटरेस्टिंग स्टोरी, तसंच वेगवेगळ्या सिव्हिलायझेशनमध्ये सुद्धा. आणि या सगळ्या स्टोरीज तुम्ही एकदा तरी नक्की वाचा असं मी सजेस्ट करेन. माझा जन्म झालेला आहे सिंह राशीमध्ये. तर हे राशी आणि नक्षत्र याच्यात नेमकं काय फरक आहे बघू पुढच्या भागामध्ये.